नमस्कार, मी गिरीश मांजरेकर, ATGC biotech. आपलं फेरोमोन बेस्ड आपलं सर्व प्रोडक्ट आहेत. आपलं हे आकर्ष एमी हे जे जेल आहे, हे फळमाशीच्या नियंत्रणासाठी, नर आणि मादी दोन्हींना मारण्यासाठी आपलं हे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये जेल आहे. याच्यामध्ये आपण कीटकनाशक 10 मिली मिक्स करायला सांगतोय. हे ॲक्च्युली खाद्य आहे त्या माशीचं, त्याच्यामुळे नर आणि मादी दोन्हीसुद्धा याच्याकडे आकर्षित होतात. हे फिप्रोनिलमुळे ते मारले जातात. हे आपलं फळपिकांसाठी आकर्ष एमी जे आहे ते. आकर्ष CL दुसरं प्रोडक्ट आहे. हे जे आहे हे वेलवर्गीयाची पिकं आहेत आपली, टरबूज, खरबूज, त्याच्यासाठी हे आकर्ष CL आहे. वापरण्याची पद्धत सेम आहे. हे जवळजवळ 2 एकरला आपलं प्रोडक्ट पुरते. हे आपलं मिंत्रा सिरीजमध्ये आहे. हे टॅबलेट ल्युअर आहेत. हे एक टॅबलेट 120 दिवसापर्यंत काम करते, परंतु हे फक्त नर म्हणजे आपण सध्या मॉनिटरिंगसाठीच आपण देतो आहे. हे फक्त मेल जे आहेत तेच अट्रॅक्ट करते. आपलं नवीन एक प्रोडक्ट आलं आहे प्रोफ्यूज. हे मधमाशीसाठी काम करते, मधमाशीला आकर्षित करण्यासाठी काम करते. याच्यामध्ये राणीमाशीचा सुगंध येतो या जेलला. हे सुद्धा फेरोमोन बेस्डच आहे. याला राणीमाशीचा सुगंध आल्यामुळे वर्कर माशी जी आहे तिची आपल्या फील्डमध्ये ॲक्टिव्हिटी वाढते, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फुलांना संपर्क करते. त्यामुळे पॉलिनेशनसाठी आपलं हे प्रोफ्यूज काम करते. मिंत्रा सिरीजमध्ये हे ट्युटा म्हणून आहे, टॅबलेट ल्यूर आहे. ह्याच्यामध्ये जे लीफ मायनर आहे टोमॅटोचा, त्याच्या कंट्रोलसाठी आपलं हे प्रोडक्ट आहे. हे आपण जे आपले डेल्टा ट्रॅप येतात किंवा स्टिकर ट्रॅप येतात, ही एक टॅबलेट त्या प्रत्येक ट्रॅपला जर आपण लावली तर एक 10 ते 15 ट्रॅप एकरला आपण लावू शकतो आणि लीफ मायनरचा चांगल्या प्रकारे याचं कंट्रोल होतं आहे. आपलं पुढचं प्रोडक्ट आहे ब्रिंजलमध्ये शूट अँड फ्रूट बोररसाठी, जे शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी याच्यासाठी जे येते, हे सुद्धा टॅबलेट ल्युअरच आहे आपलं. हे सुद्धा आपण डेल्टा ट्रॅपमध्ये वापरू शकतो आहे. हे मिंत्रा सिरीजमध्ये आपलं रायनोसोरस बिटल जो आहे नारळावरती, त्याच्यासाठीचं एक टॅबलेट ल्युअर आहे. हे आपण ट्रॅपमध्ये वापरू शकतो आहे. हे 90 ते 120 दिवस काम करते. हे टॅबलेट ल्युअर हे रेड पाम वेविलसाठी आहे. हे सुद्धा 120 दिवसापर्यंत काम करते. हे आपण ट्रॅपमध्ये वापरू शकतो आहे.
पुढचं प्रोडक्ट आहे आपलं रेपकॉल. हे आहे, हे रेप्लिकंट म्हणून काम करते. म्हणजे आपलं जे सगळे भुंगे आहेत, म्हणजे आपण बिटल्स जे आहेत त्या सर्व बिटल्सना रेपल करतं, फील्डमध्ये येऊ देत नाही. आपण फील्डच्या चारी बाजूला जर या टॅबलेट ठेवल्या तर फील्डमध्ये त्यांचे एंट्री बंद होते. अच्छा, आपलं कॉटनसाठीचं एक प्रोडक्ट आहे क्रेमिट म्हणून. हे कॉटनच्या पिंक बोलवमसाठी एक उत्कृष्ट म्हणजे 100% रिझल्ट मिळणारं जे प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये आपली क्रीम येते, अशा प्रकारे क्रीम आहे. 1 एकरला ही क्रीम अप्लाय करायची आहे. जेव्हा आपलं फ्लॉवरिंग होते, पहिलं फूल येते, फ्लॉवरिंगच्या आधी 50 दिवसाला ही क्रीम पूर्ण एकरमध्ये 15 बाय 15 फूट अंतरावरती जेल लावायची आहे. ह्याला मादीचा स्मेल येतोय. जेव्हा नर या जेलकडे आकर्षित होतोय तेव्हा त्याच्या शरीराला सुद्धा मादीचा स्मेल येतोय, त्याच्यामुळे त्यांचं मेटिंग डिस्टर्ब होते. जे इतर नर आहेत ते त्या मादीच्या मागेच लावतात, मादी समजून इतर नरसुद्धा त्याच्याच मागे धावतात. हे ॲक्च्युली पूर्ण सीझनमध्ये आपल्या 3 ट्यूब लागतात. 50 दिवसाला पहिलं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर 30 दिवसानंतर याचं दुसरं ॲप्लिकेशन होते, त्याच्यानंतर तिसरं ॲप्लिकेशन 30 दिवसानंतर. 100% पिंक बोलवममध्ये आपल्याला रिझल्ट मिळालेले आहे त्याचे. धन्यवाद.